आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. एस पी इंटरनॅशनल स्कूलतर्फे नागरिकांसाठी दहा दिवसांचे शिबिर सुरू. S P international school junior and senior college यांच्या वतीने नागरिकांसाठी मोफत दहा दिवसांचे शिबिर सुरू झाले आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर रमेश शेलार, उपायुक्त, अतिक्रमण विभाग, पुणे महानगरपालिका, सुदर्शना रमेश त्रिगुणा, संपर्क प्रमुख, पुणे इंग्लिश मराठी स्कूल व महाराष्ट्र राज्य अध्यक्षा. एस पी इंटरनॅशनलचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अरुण भाऊ सोकांडे, सचिव सौ मंगला ताई सोकांडे पाटील, युवा नेता अजिंक्य अरुण भाऊ सोकांडे पाटील, संचालक अमर सोकांडे, प्रिन्सिपल पल्लवीताई सोकांडे, एस पी इंटरनॅशनल स्कूल आणि अमर एज्युकेशन सोसायटी कमिटी अध्यक्ष माननीय श्री अनिल रेळेकर व तसेच कात्रज वार्ताचे संपादक व स्कूल कमिटी संचालक श्री शहाजहान शेख, कात्रज वार्ता उपसंपादक श्री सागर गवळी, तसेच इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ, तिरुपती मैत्रीकट्टा, मॉर्निंग टी ग्रुप पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर शिबिराचे औपचारिक उद्घाटन डॉक्टर रमेश शेलार, उपायुक्त, अतिक्रमण विभाग, पुणे महानगरपालिका यांच्या हस्ते झाले. या शिबिरात गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, पोटाचे आजार, शुगर, बीपी, थायरॉइड, नेत्र तपासणी अशा विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व उपचार केले जाणार आहे. हे शिबिर दिनांक बावीस सप्टेंबर ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान संध्याकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत एस पी इंटरनॅशनल स्कूल, police चौकी शेजारी, कात्रज, पुणे येथे आयोजित करण्यात आले आहे. इच्छुक नागरिकांनी या नोंदणीसाठी शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट सत्याहत्तर चौऱ्याण्णव किंवा चौऱ्याऐंशी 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 सोळा चव्वेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या उपक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अरुण भाऊ सोकांडे व सचिव सौ मंगलताई सोकांडे पाटील यांनी केले असून युवा नेते अजिंक्य अरुण भाऊ सोकांडे पाटील हे प्रमुख आयोजक आहे. पुढील दहा दिवस आरोग्य शिबिर सर्वांसाठी मोफत असणार आहे. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.